नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे ghodegaon, नगरमधलं हे गाव आहे ghodegaon आणि हे गाव येतं नेवासा या मतदारसंघामध्ये. आणि इथं इथले जे मंडळी आहेत, लोक आहेत, सामान्य लोक, यांच्यासोबत मी चर्चा करणार आहे. इथं हवा कोणाची आहे? तर साहेब, तुमचं नाव सांगा पहिलं.
हा, माझं नाव रवींद्र सावरा मांगरे, मी ghodegaon मधलं इथलं.
बर.
आणि इथं शंकररावजी गडाख साहेबांची हवा आहे इथं ghodegaon मध्ये.
बर.
त्यांचे कामं भरपूर आहे. मार्केटमध्ये त्यांनी 16 कोटीचा निधी दिला, हमालांसाठी सुविधा दिल्या, मार्केटमध्ये बाथरूम दिले, शेतकऱ्यासाठी झोपण्यासाठी व्यवस्था करून दिली त्यांनी.
बर.
आणि भरपूर कामं आहे, रोड नाल्याचे संपूर्ण कामं केलेले आहेत पहा त्यांनी.
बर, अच्छा.
त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याच मागे आहेत.
बर, मग त्यांच्या समोर कुणी प्रतिस्पर्धी आहे का नाही?
नाही नाही, त्यांच्यासमोर कुणी टिकणार नाही साहेब. कसं टिकणार नाही माहिती आहे का?
बर.
नामदार साहेबाचं इथं लय मोठं कर्तव्य आहे इथं.
बर.
त्यांनी सगळ्या सुखात दुखात सगळ्या संघ येते सर्वांच्या.
बर. पण मला काय म्हणायचे की ते uddhav Thackeray सरकारमध्ये मंत्री होते, आहे का नाही?
हां हां हां.
तर एकनाथ शिंदेंनी सरकार पाडलं, मग ते सगळे त्यांच्यावर 40 गेले. त्याला काय 40 जणांना काय म्हणायचं, 40 चोर गद्दार काय म्हणायचं ते तुम्ही म्हणा.
हां.
तर तुमचे साहेब गेले असते तर त्यांना बी मंत्रिपद मिळालं असतं ना, मग त्यांनी आहे का नाही अजून विकास केला असता.
हो. हां हां, विकास केला असता त्यांनी.
मग हे त्यांनी गद्दारी केली नाही, मग हे चांगलं का वाईट?
नाही नाही, त्यांनी सर्वप्रथम त्यांनी गद्दारी केली नाही. त्यांच्या शर्टाला थोडासुद्धा काळा डाग नाही पहा. त्यांना जर काळा डाग असता तर लोक त्यांच्यावर नाराज असते, परंतु त्यांनी काळा डाग लावून नाही घेतलेला. जनतेसोबतच चालले त्यांनी, जनतेचा विचार केला पहिला, नेवासा तालुक्याचा विचार केला आणि नंतर त्यांनी निर्णय केला, तो निर्णय योग्य ठरला.
बर. बर.
ते गेले नाही, तो निर्णय योग्य झाला.
बर. पण मतदारसंघात जरा निधी आणायला वगैरे मग कमतरता पडते ना, मर्यादा येतात.
हो हो हो. परंतु त्यांनी जेवढं त्यांच्याशी होण्याचा प्रयत्न केला तेवढं केलं त्यांनी, आणि निवडून आल्यानंतर त्यांनी पूर्ण पूर्ण प्रयत्न करणार ते नेवासा तालुक्यासाठी.
आता म्हणतात महाविकास आघाडी सरकार येईल परत, मग परत साहेब सत्तेत येतील.
हो.
मग हे जे शिवसेनेसोबत ते जे निष्ठावंत राहिले तर त्याचं त्यांना चांगलं मंत्रिपद मिळेल का काय? तुम्हाला काय वाटतं, कुठलं मंत्रिपद मिळालं पाहिजे?
त्यांना मंत्रिपद शक्यता त्यांना राज्यमंत्रीपदच मिळणार आहे त्यांना.
राज्य कसं मिळेल? <laughs> कॅबिनेट अगोदर कॅबिनेट होतं, मग खाली त्यांचे हे काय?
उद्योगमंत्री द्या आम्हाला, उद्योग.
थांबा थांबा, हा हा, कुठलं पाहिजे तुम्हाला खातं सांगा.
आमच्या Shankarrao gadakh साहेबांना उद्योगमंत्री पद द्या.
का हो?
उद्योगमंत्री म्हणजे आता कृषी उत्पन्न बाजार आहे, सगळे शेतकरी जरा मजदूर म्हणा, हे सगळे Shankarrao gadakh साहेब आहे, ते कृषी उत्पन्न बाजार समितीवरच अवलंबून आहे.
हा.
म्हणजे जिथं तिथं उत्पन्न चालू आहे, जसं वडाचं झाड आहे, वडाचं झाड म्हणजे उद्योगमंत्री आहे, त्याला जशा पारंब्या येतात तर जितक्या पारंब्या येतात तितके लोकांना रोजगार उपलब्ध होणार आहे, असा विषय आहे.
बर. हा. बर. हा.
आणि हे समोरचे जे विरोधक आहे हे दोघं एकमेकाचे झाले नाही तर आमच्या सारख्याचे गाव होणार आहे, बरोबर आहे का?
हा. बर.
ते म्हणजे आमच्या मराठा समाजावर, हिंदू धर्मावर राजकारण करतात.
बर.
मुरकुटे हिंदू धर्म हिंदू धर्म म्हणून काय म्हणला, जय हरी रामकृष्ण हरी जाते पाया पडते. आज आमच्या मराठ्याच्या हिंदू धर्मावरती तुम्ही राजकारण करता.
हो.
मग आता तुम्ही बच्चू कडू मध्ये गेले, प्रहारमध्ये गेले, ते तर 12 बलुत्याचे सगळे आम्हाला समाजाला धरून आहे.
हा.
त्यांनी केला कधी असं धर्माधर्मात कधी हे लावलं का राजकारण, ह्यो ह्या समाजाचा आहे त्या समाजाचा आहे?
हा.
तुम्ही मॅसेज टाकीता कार्यकर्त्यांना का हे काय हिंदू म्हणजे काय ना हिंदू धर्म संदेश दाखवता, त्याच्यामध्ये तुम्ही काय दाखवता का आम्हाला आहे ना संत सनातन धर्म तुम्ही टिकून ठेवा, असेच आम्हाला नेते दिले पाहिजे.
हा. हा.
कशाला तुम्ही असं सांगा, कशाला भांडणं लावता आमच्या आमच्या? म्हणजे आमची हिंदू मुस्लिम आहे, आम्ही रोज संघ बसतो उठतो, तुम्ही राजकारण हिंदू धर्माचं करता.
हा.
मग आता तू प्रहारमध्ये गेले तुम्ही.
तुम्ही ते हिंदू मुस्लिम लोक तुम्ही एकत्र बसता, गुन्ह्या गोविंद नांदता बरं का, तुम्ही ते उल्लेख केला हिंदू मुस्लिम. ते आता एक प्रचार भाजपने सुरू केलाय, तिकडे फलक लावलेत, बटेंगे तो कटेंगे, कसं वाटतो हे?
नाही नाही हे नाही, हे सगळं चुकीचं आहे. कसं आहे, आमच्या आता ह्या आपला भारत देश हा संपूर्ण समाज एकत्र जसं काय आपण म्हणतो एकता म्हणून समजला जातो, म्हणतो हिंदुस्थान की कसं माझं लोक नारे लावतात.
हो.
हे काय करतात bjp वाले आमच्या आमच्यात भांडणं लावून देतात.
हो.
आता मी हिंदू मराठाचे आहे, बाळासाहेब ठाकरेचा जुना कार्यकर्ते आहेत आमचे वडील, तरी पण आम्ही काय म्हणतो इथं Shankarrao gadakh काऊन पाहिजे, हा सगळं समाज धरून चालता हा माणूस.
हो. बर. हो.
याने आतापर्यंत जवळजवळ आज 100 पोरं लावले तर उद्या 10 पोरं लावायची ताकद आहे. यांनी कोणती संस्था काढली का शाळा काढली का सोसायटीत एक पोरगं लावलंय दाखवून द्या.
बरोबर.
आमच्या आमच्यात भांडणं लावून द्यायचे, फुटाणे खायला लावायचे. हे दोन आहे ना बाजारू टोपलेत.
<laughs> काय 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 कोण कोण काय बरं सांगा.
आणि गडाख साहेब म्हणजे आता हे जे दोन विरोधक उभा आहेत, एक मिनिट मला खाली बसत आहे, खाली बसून घेते.
बर. नाही आपल्याला बी थोडक्यात आट पाहिजे. हा हा
हा आहे. हे कसं आहे आता बाळासाहेब मुरकुटे आणि विठ्ठलराव लंघे आणि Shankarrao gadakh जे आहेत.
हा हा
Shankarrao gadakh साहेब हे बाजारात आपण नाही ना शिकत ठेवलेलं टोपलं, विणलेलं टोपले, आणि मुरकुटे हे बाजारी टोपले.
हा हा
बाजारी टोपले किती दिवस टिकत आहेत?
हा
2 महिने, 3 महिने, 5 वर्षाच्या आतच काकण होते. तसं आम्हाला इनलेलं टोपलं म्हणजे Shankarrao गडाखच पाहिजे.
हा
त्यांना उद्योगमंत्री पद भेटा, त्यासाठी आम्ही जीवाचं रान करू.
हा.
आम्ही 10 काय 100 लोक गोळा करू, पण शंकरराव गडाखालाच मंत्री करू, उद्योगमंत्री त्यांना झालंच पाहिजे.
बर बर.
असं विषय.
तुम्हाला काय वाटतं? एक मिनिट. तुम्हाला काय वाटतं कुठलं खातं मिळावं गडाख साहेबांना? थोडक्यात.
जेणेकरून तालुक्यातल्या तरुणांना रोजगार उपलब्ध होईल.
हा
गडाख साहेबांना कॅबिनेट मंत्रिपद तर निश्चितच मिळणार आहे. आणि असं उद्धव साहेबांनी सुद्धा जाहीर सभेत जाहीर केलेलं आहे.
हा. अच्छा, परवा मी ते आले होते नाही का?
हा,
काय जाहीर केलं?
की ज्या दिवशी मंत्रिमंडळाची शपथविधी होईल त्याच दिवशी पहिल्या मंत्रिमंडळाच्या याच्यातच Shankarrao gadakh साहेबांचा मंत्रिपदात
हा. अच्छा, पहिल्याच टप्प्यात.
पहिल्याच टप्प्यात समावेश असेल. आणि तालुक्यातल्या भरपूर तरुणांचा बेरोजगारीचा प्रश्न शंकररावांनी सोडलेला आहे. तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी शंकरराव आमदार होणं खूप गरजेचं आहे.
बर, गरजेचं आहे. आता आपण बाकीच्यांकडे जाऊया. हा, तुम्ही काय सांगाल? पटपट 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 गिरणीच्या पट्ट्यासारखं बोलायचं.
शंकररावजी गडाखच आमदार होते ना, आणि आमदार झाल्याच्या नंतर Shankarrao gadakh आहेत ना, हे 2 नंबरचं पद राहील.
हा, बर बर,
त्याचं कारण असं आहे का आमचे Shankarrao gadakh सगळे त्यांचे 40 लोक पळून गेले, पण Shankarrao gadakh हे uddhav Thackeray संग राहिलेले माणसे, एकनिष्ठ माणसे.
हो हो हो
त्यांना काय 50 खोके नकुशे नव्हते, पण त्यांनी 1 रुपया न घेता शेवटपर्यंत लात मारली त्यांनी.
हो हो, 50 खोक्यांवर लात मारली.
आणि फक्त uddhav Thackeray का जनतेसाठी, त्यांना माहिती आहे आपण एकनिष्ठ राहिलं तर नेवासा तालुक्याचा विकास होणार आहे आणि 2 नंबरचं पद मंत्रीपद साहेबांना भेटणार आहे.
हा हा हो हो
आणि तिसरी गोष्ट अशी काय, या मार्केट कमिटीमध्ये गोरगरिबापासून भिकाऱ्यापर्यंत येणारे लोक सुद्धा विचारते इथला आमदार कोणी.
हा, बर.
ज्या बाजारात त्यांना 10 रुपये तालुक्याच्या बाहेर भेटत नाहीत.
हा, हे तुम्ही परत परत बाजार म्हणताय, ते बाजार जरा तिकडे कॅमेरा दाखवा.
मार्केट कमिटी
तर ते जे मार्केट आहे हे ghodegaon बाजार अख्ख्या महाराष्ट्रात फेमस आहे ते जनावरांचा.
ghodegaon कांदा मार्केट हे जनावरांचं तर आहे आहे, पण कांद्याचे पण यांनी का फेमस केलं काही तर पहिला कांद्याचं वजन केलं जातं, त्याच्यानंतर शेतकऱ्याचा भाव महाराष्ट्रातला 1 नंबरचा भाव ghodegaon मध्ये निघतो, हे शंकरराव आमदारामुळे निघतो.
हा, बर बर
आणि रोख पट्ट्या दिल्या जातात, शेतकऱ्याला कायचीच अडचण नाही इथं.
बर, अच्छा, ठीक आहे. आपण आणखी काही लोकांकडे जाऊया. हा, बोलणार का तुम्ही? हा, इकडे या आबासाहेब, इकडे या की, या या, लाजू नका. आता तुम्ही शिवसैनिक आहात, उद्धव ठाकरेंचे, बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहात. हे eknath shinde मुख्यमंत्री आहेत, शिवसेनेचेच आहेत, ते वाटतात का हो तुमच्या शिवसैनिकांचे आहेत का ते?
आम्हाला बाईट फक्त, आम्हाला फक्त बाईट नामदार Shankarrao gadakh एकमेव यांची फक्त निशाणी मशाल एवढंच आम्हाला, बाकी नाही, नाही काहीच नाही.
हात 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 हात. हा हा हा, बर बर. तिकडे eknath shinde विषय नाही काय? अच्छा, बर. uddhav Thackeray?
हा, uddhav Thackeray फक्त म्हणजे मनामनात uddhav Thackeray, नामदार Shankarrao gadakh मशाल.
हा हा, बर बर, अच्छा, मशाल, बर, अच्छा. आपण इकडे अजून जाऊया पुढे या. हा हा, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
विष्णू चौधरी, ghodegaon.
बर, काय करता तुम्ही?
माझा म्हशीचा व्यवसाय.
म्हशीचा व्यवसाय.
हां.
बर, तर मग काय वातावरण आहे?
सध्या निवडणुकीचं वातावरण आहे. 20 तारखेला निवडणूक आहे.
बर बर, कोणाचं पारडं जड आहे?
प्रचार जोरात चालू आहे. हां. आमच्या इकडं shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार आहेत शंकररावजी गडाख साहेब आणि शिंदे गटाचे उमेदवार आहेत विठ्ठलरावजी लंगे साहेब.
हा, बर, हा हा,
विठ्ठलरावजी लंगे साहेब.
बर. मग आता इथं म्हणजे निष्ठावंत विरुद्ध गद्दार असं आहे.
सध्या आमच्या हा निष्ठावंत विरुद्ध गद्दार.
बर, मग लोकांचा पाठिंबा कोणाला, गद्दारांना का निष्ठावंतांना?
नेवास तालुक्याची जर परिस्थिती बघितली तर सर्व नेवास तालुक्याचं वातावरण आणि नेवास तालुक्यात सगळं शंकररावजी गडाख साहेब यांच्याच बाजूने.
हा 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 हा
त्याचं कारण असं आहे, शंकररावजी गडाख साहेब हे गेल्या अनेक वर्षापासून नेवासा तालुक्यामध्ये काम करतात.
हा बर.
ते लोकांच्या सुखादुःखात कायम सक्रिय असतात.
हा.
ते त्यांचं कुटुंब, ते जरी नाही आले त्यांच्या कुटुंबातले सदस्य हे लोकांपर्यंत असतात.
बर. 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 बर.
लोकांची सगळ्याची नाळ, ते लोकांची त्यांची नाळ जुडलेली, त्याच्यामुळे नेवासा तालुक्यामध्ये तेच निवडून येते.
हा. बर. बर. नमस्कार. आपण भेटलो होतो गेल्या वेळी लोकसभेला, लय झाडलं होतं तुम्ही. <laughs> तुम्ही पत्रकार आहेत, आमच्याच जातीतले आहात पत्रकार. हा, पत्रकार सुद्धा जातच आहे. <laughs> तर मग काय आता काय होईल इथं? म्हणजे मागच्या वेळेस तुमचं बाकीत खरं ठरलं होतं, आताच हे साहेब येणारच गडाख साहेब, पण महाराष्ट्रात काय होईल?
महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं पारडं जड आहे.
बर.
महायुती जी आहे त्याचे दोन पक्ष फोडलेत भाजपने, shivsena आणि राष्ट्रवादी.
हा. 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 बर.
याच्यामुळं त्यांच्या भाजपच्या विरोधात खूप मोठी लाट निर्माण झाली विरोधातली.
बर.
आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांच्याविषयी प्रचंड सहानुभूती आहे.
हा.
आणि
इथं नगर नगर हा बरं ठीक आहे, तुमचं पूर्ण करा.
शरद पवार साहेबांविषयी तर महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेबांचं वादळ घोंगावतंय.
हा. बर.
प्रत्येक सभा ही अतिशय जिवंत आहे.
बर.
तिथंचा लोकांचा उत्साह बघता महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेब आणि शरद पवार यांचा खूप मोठी प्रमाणात उमेदवार निवडून येणार आहेत.
हा. बर.
त्यांचे जे उमेदवार मागचेच फोडले होते त्याहून अधिक यावेळेस आमदार त्यांचे निवडून आलेले दिसतात.
हा.
असं चित्र महाराष्ट्रात आहे.
नगरमध्ये काय क्षेत्र आहे?
नगर जिल्ह्यामध्ये देखील महाविकास आघाडी सरस आहे.
बर. अच्छा.
नेवासा तालुक्याचं बघितलं तर या ठिकाणी Shankarrao gadakh साहेब हे प्रचंड मतांनी निवडून येणार आहेत अशी परिस्थिती आहे.
हो. बर. बर.
समोरचे जे दोन उमेदवार आहेत, माजी आमदार मुरकुटे आणि माजी जिल्हा परिषद सदस्य जिल्हा परिषदचे अध्यक्ष विठ्ठलराव लंगे, हे दोन उमेदवार समोर उभा आहेत.
हा. हा. बर. बर.
शिंदे गटाकडून
हा.
विठ्ठलराव लंगे आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून Shankarrao gadakh साहेब आहेत.
हे जे eknath shinde गटाचा जो उमेदवार आहे तो कितव्या क्रमांकावर जाईल?
माझ्या अंदाजाने eknath shinde गटाचा जो उमेदवार आहे तो 2 नंबर राहील.
हा. अच्छा. बर. आणि दोघांच्या मतांमध्ये काय फरक असेल 1 आणि 2 मध्ये?
Shankarrao gadakh साहेब हे किमान 40,000 प्लस मताधिक्य घेऊन निवडून येतील.
हा. बर. इथं नेवासामध्ये महत्वाचे मुद्दे काय आहेत निवडणुकीमधले?
आमचा तालुका हा कृषीप्रधान तालुका आहे. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी शेती हा प्रमुख व्यवसाय आहे आणि 2 नंबरला दुग्ध व्यवसाय आहे.
बर.
त्यामुळे इथं पाण्याचा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे.
बर.
आणि आमच्या नेवासा तालुक्याला मुळा धरणाचं आणि भंडारदरा धरणाचं हे दोन्ही धरणाचं पाणी येतं.
बर. बर.
प्रामुख्याने मुळा धरणाचं जे रोटेशन असतं त्याचं योग्य नियोजन करावं लागतं.
हा. बर.
तर मागच्या 2014 ते 2019च्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब मुरकुटे हे भाजपकडून आमदार होते.
हा.
त्यावेळेस पाटपाण्याचं नियोजन अतिशय ढिसाळ झालं होतं.
बर.
याचा परिणाम या ठिकाणी ऊसाचा जो पट्टा आहे आणि इतर जे काही शेतीचा व्यवसाय आहे याच्यावर खूप मोठा परिणाम झाला.
हा.
शेती कोलमडली, शेतकरी मोठ्या संकटात सापडले आणि याचा खूप मोठा फायदा हा त्यावेळेस निवडणुकीतून दिसून आला होता. Shankarrao gadakh आमदार झाले 2019ला. त्यानंतर नेवासा तालुक्यामध्ये पाटपाण्याचं नियोजन अतिशय योग्य झालं आणि शेतकऱ्यांचा ऊसाचा टिपरो देखील जळून दिला नाही शंकरराव गडाखांनी. त्यामुळे शेतकरी हे Shankarrao gadakh साहेबांच्या पाठीमागे खंबीर उभे आहेत.
धन्यवाद. आपण बघितलं की आपण या ghodegaon मध्ये बऱ्याच लोकांशी बोललो. जवळजवळ सगळेच जण Shankarrao gadakh हेच निवडून येतील असं म्हटलेलं आहे, कारण इथं त्यांचं राजकारण, त्यांच्या वडिलांचं राजकारण, त्यांनी बरीच कामं केलेली आहेत आणि फक्त निवडून येणारच नाहीत तर त्यांना चांगलं मंत्रिपद मिळेल असं लोकांनी भावना व्यक्त केली, कारण ते उद्धव ठाकरेंबरोबर निष्ठावंत राहिलेले आहेत. ते जे 40 आमदार एकनाथ शिंदेबरोबर पळून गेले त्यावेळी Shankarrao gadakh हे मंत्री असूनही ते काय पळून गेले नाहीत एकनाथ शिंदेबरोबर. त्यांना फार त्यावेळी लाल गाजरं दाखवली होती, परंतु तरीही ते गेले नाहीत. ते उद्धव ठाकरेंबरोबर निष्ठावंत राहिले. त्याच्यामुळे लोकांमध्ये त्यांच्याविषयीची प्रतिमा लोकांमध्ये उजळलेली आहे आणि जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर Shankarrao gadakh यांना चांगलं मंत्रिपद दिलं जाईल. म्हणजे uddhav Thackeray या ठिकाणी येऊन गेले होते, त्यांनी भाषणातही सांगितलं की मंत्रिमंडळ ज्यावेळी मंत्रिमंडळ शपथ घेईल त्यावेळी Shankarrao gadakh हे पहिल्याच खातेवाटपामध्ये त्यांना मंत्रिमंडळाची संधी दिली जाईल असं उद्धव ठाकरेंनी आश्वासन दिलेलं आहे. धन्यवाद.